निटूर जिल्हा परिषद गटात उमेदवारांची चुरस, भाजपमध्ये वाढली उत्सुकता. निटूर जिल्हा परिषद गटातून येत्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाच्या अनेक कार्यकर्त्यांची नावे सध्या चर्चेत आहेत. या गटात उमेदवारीसाठी इच्छुक कार्यकर्त्यांमध्ये चुरस निर्माण झाली असून स्थानिक राजकारणाला नव्या रंगतदार वळणाची चाहूल लागली आहे. गौरगावचे उपसरपंच रोहित पाटील यांचे नाव चर्चेत अग्रस्थानी असून मसलगा गावचे माजी सरपंच रमेश पाटील यांनाही कार्यकर्त्यांचा चांगला पाठिंबा असल्याचे सांगितले जाते. मागील जिल्हा परिषद निवडणुकीत भाजपकडून उमेदवारी लढवलेले अशोक शिंदे पुन्हा इच्छुक असल्याची चर्चा असून बालाजी मोगरगे यांचेही नाव पुढे येत आहे. दरम्यान नुकतेच भाजपमध्ये प्रवेश केलेले पान चिंचोली येथील विकास पाटील यांनीही निटूर गटातून निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली आहे. त्यामुळे गटातील स्पर्धा अधिकच रंगतदार होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यामुळे हा गट सर्वसाधारण झाल्याने गावोगावी चौका चौकात संभाव्य उमेदवारांच्या नावाची चर्चा रंगली आहे. एकाच पक्षातून अनेक इच्छुक असल्यामुळे पक्ष नेतृत्वासमोर योग्य उमेदवार निश्चित करण्याची कसोटी निर्माण झाली आहे. पुढील काही दिवसात या चर्चांना कोणता वेग येतो हे पाहणं औत्सुक्याचे ठरेल.